अरे मी सांगतो ना येते.
ही बघ बघ त्या
मी
बाबा काम
याने
बोललो तिथे येते.
पच्चीस आहे, मोठ्याच साईज येतात.
मोठ्यात आणि मोठ्यात बघा पकडली का?
एक नंबर एक नंबर.
ती बघ पकडली. ती बघ दाखवते ना, खतरनाक आहे. हात. तर नमस्कार मित्रांनो, शेखर व्लॉग यूट्यूब चॅनल तुमचं पुन्हा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आलो आहे चिंबोऱ्या पकडायला, गोऱ्या चिंबोऱ्या. त्या बघ वैलात पोगोल्या टाकल्या,
ताडी होती ना अरे माहित काय सांगू द्यायला.
त्या बघा पोगोल्या, इथं पोगोल्या टाकल्या आणि त्याच्यात काय काय भेटते, चिंबोऱ्या किती मोठ्या भेटतात ते तुम्हाला दाखवतो.
काय रे काय सांगतो आता सगळं बावड्याचा सीझन सगळी चालू झालाय लय बरोबर.
हे बघा या साईडून पण टाकलं, तुम्हाला दाखवतो किती चिंबोऱ्या भेटतात. व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि व्हिडिओची मजा घेत राहा. चला आता दाखवतो तुम्हाला पुढे.
उचलीतले होते पण आली पाहिजे.
आणि रात्र होणार आहे, संध्याकाळीच आलो आहे.
अकाउंट खोललं ना त्यांना लवकर ये.
रात जास्ती व्हिडिओ काढायला जमणार नाही, कारण का बॅटरी पण आहे आमच्याकडे, एक छोटीशी आहे बॅटरी, त्याच्यावर आम्ही पकडू बघू,
कॉन्ट्रॅक्ट आहे ना
हॅलो, हा बघतो
मला दाखवतो किती भेटतात ते. तर मित्रांनो चाललो आता उचलायला पगोल्या. इथे किती भेटणार का?
भेटणार ना, मीच उचलणार पहिली पगोली.
हां तूच उचल, बघू दाखव त्यांना किती काढून चिंबोऱ्या मोठ्या मोठ्या साईजच्या.
चल मोठे मोठे साईजच्या तुम्हाला दाखवतो कशा काढतो आता, तुम्ही बघतच राहा, कंटिन्यू बघतच राहा. चला पुढे भेटू.
चाललो आता उचलायला, टाकून ठेवलं उचलायला चाललो आता. हे बघा मित्रांनो, इथे दिसले एक आम्हाला. हे बघा हा चाललाय पकडायला. पकडली का? ती बघ पकडली. ती बघ दाखवते ना, खतरनाक आहे. हाताने पकडली. हे बघ याच्या शेतामध्ये होती एक, भेटली मस्त. इथे काय नाही, बिल आहे अजून आहे का बघ. चल ये बरे, चापून पकडली एक, मस्त भेटलेलं आहे. ही बघ दाखवते ना, ही बघा खतरनाक आहे. हे बघ चापली आणि खतरनाक पकडतो ह्यो पण चिंबोरे. किंग आहे इकडचा.
कधी पाणी झाला कधी
दिलाय पण मित्रांनो.
आणि इकडे
ही बघा मोठी साईज आहे, ही पण खतरनाक आहे. इथेशनी काढले, ही पण एक नंबर साईज आहे.
पलायचं नाही का?
पळायला पळायला घे पटकन. इथेशनी काढली ही बघा,
हो ओ घे पकड.
ही बघ पकड रे पकड
घे अशा आल्या ना पाच पाच तरी बसत दिली रे.
अरे पलायची पकड पकड राजा याला नाही.
पकड रे पकडता पण ये जायला.
अरे काय पोगू दे आता नाही.
ही बघ कपिलनी पकडली
भरलेले आहे भरलेले आहे
भरलेल्या
बघा.
कुर्ले आहे डांगे आहे सगळं.
कुर्ल्या आणि कुर्ल्या आहे बघ.
मस्त दिसते का?
चल
एक कुर्ल्यान मस्त
कसा काम
टाकून ये
मोठं काम आहे, काम पच्चीस आहे. हा दोन तर झाल्या, टाक रे परत तिथं टाक.
पापा तिथं टाकून ये.
मानतो.
आता बांधायला लावलंय बघा यांनी,
थांब या, अरे.
ती पण कुर्लीच आहे वाटतं ना?
कसं बांधतात ते बघा.
हो, पण कुर्लीच आहे.
ही बघ कुर्ल्या दान एक नंबर आण, मोठ्या दान.
जर होतं सध्या.
काय गोऱ्या चिंबोऱ्या, खाऱ्या चिंबोऱ्यांचा पण व्हिडिओ येईल तुम्हाला, पण या बघा आधी गोऱ्या चिंबोऱ्या.
कशाला बांधताना माना मग शिकव ना.
तर त्यांनी बांधायला लावलंय.
हा घे, शिकलो.
थांब ना जरा, ए थांब.
हाय.
हे बघ कसं बांधतात,
नाही.
मस्त साईज भेटलं. आज काम फिट आहे वाटतं. ही बघ बांधून तयार झाली, ही बघ खतरनाक आहे. फांगडे बघ त्याचं खतरनाक आहे रे. चल आता घेऊ. तिकडे एक कपिलनी बांधायला लावले पुढे. ही बघा एक नंबर साईज, दोन होत्या, इतेशनी एक पाय दिला त्याच्यावर.
टाकली यांनी.
ते दाखव दाखव.
ही बघा
ठेवायची ना, भाजी करून खातली असती ना.
दाखव रे कपिल त्यांना.
दिसते का?
ही बघ इथे खतरनाक आहे, एक नंबर साईज.
अरे पण
तीन आलं.
इतेशनी पाय एक दिला, पाय दिला
गाईज या बघा यांनी.
अरे अरे मग त्यांनी टाकलीच, चांगली होती, टाकली त्यांनी.
मारूनच टाकला त्याला.
हा शेंडी लगेच टाकली.
हे बघा बांधायला लावले कपिलनी.
हे बी
कुर्लीच आहे ती पण, ही बघा मोठीच आहे. इथं भारी साईज आहे, मोठी आहे.
एकचा एकचा काम पच्चीस.
एखादा काम पच्चीस केला इतेशनी, पाय दिला डायरेक्ट मारूनच टाकली, चेमवला डायरेक्ट.
खाले बा आम्ही थंड बिंड पिलं नाही खाला आम्ही. अरे नको खाला, अरे खाला
नको.
अरे सूत मोठा पाहिजे होता, या काय बारका.
नाही बरोबर आहे की?
तू चाललं का तुम्ही?
ह्याची शेट.
ही बघ भारी या लागलं ना आता, बॅटरी लागला ना याला मोबाईलच्या टॉर्चवर.
हे बघ मारला आहे की बरी. अरे मोठा आला डायरेक्ट
अरे दोन मोठे होते त्या पण
ए आणि पाय दिला डायरेक्ट पळायला लागलेला, पाय दिला आणि मारला डायरेक्ट.
पाय दिला अरे पाय नाही काय झालं माहितीये का? अरे असं आला ना तर असं या उचलाय गेलो
धर.
थांबतो थांब, नीट टाक.
पाहिजे, जोऱ्यान पाय पडला.
या बघ तीन तर झाल्या मोठ्या दान.
चला
मोठ्या साईडच्या
बाबा बापा बापा एक नंबर आले रे कपिल. ही बघ तुझ्या आईला
रोनाल्डो एक नंबर माणूस आहे.
हे बघ ना, धर धर नाही ते
खतरनाक साईज आहे, भारी आहे ना साईज पण बघ ना.
धर तू धर, तू धर, मी धरतो दे बेन.
घे ना पकडा ना कोणतरी,
घे पकड.
रट्ट्यात आहे. ही बघ
शाप खालायची.
खाना पण शाप कालाय रे. इथे इथे बापा बाबा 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 कुर्ल्या धान पण एक नंबर आण. हा बघ बिग साईजच्या आण.
सांगत ना काम पच्चीस करणार आहोत. अजून भेटतील आम्हाला.
नीट राहिले.
आताच रात्र पडायला लागले.
मी उचलतो होता.
अभी तो शुरुआत है.
शुरुआत है ये, अभी पिक्चर अभी बाकी है.
अरे तू कसा काय जायचा तिथे?
थांब ना, जाव.
ये तो सिर्फ ट्रेलर है. ये देख
अरे पार्ट आहे वाटतं रस्ता इकडे.
बांधायला लागले आता. अजून पुढे आहे. इथेच थांब जरा, थांब जाऊ थांब.
अरे आहे ना इथेच आहे.
थांब, मी येतो, थांब, पायाशी मारू नको आता.
ही बघ ना साईज बघा ना तुम्ही, खतरनाक आहे चिंबोऱ्याची,
गेलो.
गोऱ्या चिंबोऱ्या.
एवढ्या लवकर नको पुढे जाऊ. अरे याला भिजलो, आता चप्पल तिथे ठेवायला लागेल.
चोराय पाहिजे होता का?
हा
सुत
चल
दाताशी सोड.
काहीच बांधले आम्ही.
नाही रे
गाइस को कुछ नहीं है यार.
<laughs> पनवती आहे त्याला.
चला आता पुढे.
चार आल्या ना शेवाला. मित्रांनो आम्हाला ना आता पहिले शेवामध्ये चार भेटल्यात आणि एक हितेशनी तर त्याचा कामच पच्चीस केला पाय देऊन. पाच भेटलेल्या पण हितेशनी एक मारूनच टाकली, त्याच्यामुळे ती फेकली पाण्यामध्ये आणि चारच भेटले. पण मस्त मोठी साईज आण, एक नंबर आण. अजून तुम्हाला दाखवतो किती येतात त्या, तर व्हिडिओ कंटिन्यू बघतच राहा, तुम्हाला खूप मजा येईल अजून बघायला. अजून तुम्हाला मोठमोठे दाखवतो चिंबोऱ्या, मोठे मोठे साईजच्या, तर तुम्ही व्हिडिओ बघतच राहा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघतच राहा.
जैसल कार ते
कार बार
बारकी आलंय, बंद कर
दे सुतात दे.
घे भाजी.
बंद कर बंद कर
गाईज याला ना कवा पण ते बारकीच येते हे बघा.
बंद कर.
अरे
अरे मी सांगतो ना येते, मी
ही बघ बघ त्या याने
बा बाबा काम पच्चीस आहे, मोठ्याच गायच येतात.
बोललो तिथे येतेच.
मोठ्यात आणि मोठ्यात.
एक नंबर एक नंबर.
तू पण बांध ना, तू पण बांध का नुसता फिरायलाच आलास.
मला बांधता नाही
घे आता, घे.
हे बघ
इथे मी जाय बघतो तिथे बघला येते येते.
बघत रे मोबाईल धरायला. बस काय कामाचाच नाही असं. वर्षात धर, वर्षात धर रोनाल्डो.
मस्त मोठ्यात मोठ्यात यायला लागले.
अरे वर्षात धरता इशू नाही, लिफटली सोरत नाही.
काय
चावली ना का बेकार काम, बेकार काम असते हिचं, बेकार. एवढं डांगे आहे
कार कार नाही तर.
पडली का? हा ये साईडचे टाक. ही बघा मित्रांनो चिंबोरी बघा कशी बसून राहिले दगडामध्ये. आता तिला पकडतो आम्ही. आणि हे बघा बेडकल बिलामध्ये, बेडकल पण आहे. हे बघा किती बेडकल आहे बिलामध्ये. आणि हे बघा चिंबोरी मस्त मोठी आहे, दगडामध्ये आहे आतमध्ये. हे बघा ये रे पकडी.
आता होती रे बारकीच पण ते
पकडली त्यांनी बघा, बघ मस्त मोठीच आहे, भारी आहे. काम पच्चीस आहे. आतमध्ये आलोय बघा, झाडं बघा किती आहेत. चला हे बघा बांधायला लावले ते आता. चिंबोरी भेटली ती आता चापून ना, दगडाखाली होती ती, बांधतो तिला आता. चिंबोरा भेटलं ना मस्त साईजच्या, मस्त भेटलं ना. डांगे आहे डांगे आहे. बघा कसं बांधतात. झाली बांधून. बघ एक नंबर साईज आहे. एक्सपर्ट आहे चिंबोऱ्या पकडायला, पीठ काम चिंबोऱ्याचं. चल आता जाऊ पुढं. ही बघा खतरनाक आहे, आता आली. एक नंबर आहे हा पकडणार चिंबोऱ्या. इकडचा चॅम्पियन आहे. बघ कुर्ली आहे कुर्ली, बेकार साईज आहे.
हाय ना होती का
डेंजर काम डेंजर.
काम पच्चीस.
हितेश, हितेशने पकडलं.
काम पच्चीस केलं.
मी नाही पकडलं नाही ते.
तुला का कामाचा नाही तुझा,
तू काय कामाचं आहे रे, तू काय कामाचा आहेस रे पहिला, तू काय कामाचा आहेस रे पहिला.
काही नाही कमाचा तू, काही नाही कमाचा. घे आपला
हे बघा आलंय खतरनाक आहे काम पच्चीस आहे.
काम पच्चीस, काम पच्चीस.
आणि कुणालने काढलाय काम पच्चीस आहे. जाम मोठी आहे रे ही.
तेजू पकड.
ही बघ
हे बांधून थांब आधी.
मस्त आहे ना.
खतरनाक साईज आहे याची, बिग साईज आहे बिग.
खाली डोका
ठेव.
बोल
हिलली ती
ही बघ ना कशी आहे.
नार पण पडली ती लवकर.
तेजू बांधचल पटापट यार, उचलायचे आणि पटापट आपल्याला.
घे रे ही बांधायला लागलाय तो, अजून बांधे.
बांधले काय सगळे?
हा बांधलेला ना ते.
बांधलेलं हा वरती काय
हे पकड, ही पकड पहिलं.
ये तिकडे गेलते ना पक्का
पुढं
हे बंगला पाडायला गेलते ना आज तिकडे.
कुठं
अरे कुल्लू ना तिकडे.
चावला चावल
अरे
काम कारण
विनायक मारली.
विनायक माली.
नाही माली बघ हातान पण नाही मागत होते एवढे मोठे. पोगोली टाकायला लावले परत. तुला बांधतो कसं. हे हे बघा मित्रांनो किती भेटले चिंबोरे आहे बघा. मस्त साईज आणि मोठ्या आण, एक नंबर आहे. दाखव रे जरा. उचलून दाखवते ना, तू पकड ना. हे बघा एक नंबर साईज आहे आणि पच्चीस आहे चिंबोऱ्यांचा. मस्त सगळ्या मोठं साईज आहे.
दोन काय रे?
तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.
बोल तात्याने बोल काहीतरी.
चला आता भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.
हा सांग, सबस्क्रायबर करा सगळ्यांनी सांग.
चला आता बाय बाय.